pune जिल्ह्यातून अत्यंत धक्कादायक बातमी समोर येते. pune जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागातील एक्झिक्युटिव्ह इंजिनियरसह तीन वरिष्ठ अधिकारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात सापडलेत. या अधिकाऱ्यांना अटक देखील करण्यात आली आहे. लाचलुचपत विभागाच्या pune विभागाकडून ही कारवाई करण्यात आली आहे. पण हे तिघं नेमके आहेत कोण? या तिघांना नेमकं कोणत्या प्रकरणात रंगेहात पकडण्यात आले ते पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BAKHARLive. Pune जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागातील एक्झिक्युटिव्ह इंजिनियरसह तीन वरिष्ठ अधिकारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात सापडलेत. कंत्राटदारांनी पूर्ण केलेल्या कामांची बिले देण्यासाठी लाच स्वीकारताना या तिघांना रंगेहात पकडण्यात आले. दरम्यान या तिघांना अटक करण्यात आली आहे. Executive engineer Baburao Krishna Pawar, deputy engineer Dattatray Bhagwanrao Pathare आणि ज्युनियर इंजिनियर अंजली प्रमोद बगाडे यांचा यात समावेश आहे. लाचलुचपत विभागाच्या pune विभागाकडून ही कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी बंड गार्डन पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असल्याचं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त दयानंद गावडे यांनी सांगितले. या प्रकरणी एका सत्तावन्न वर्षीय कंत्राटदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली. तक्रारदाराने जिल्हा परिषदेकडून निविदा प्रक्रियेतून मिळालेली विकास कामे पूर्ण केली होती. या पूर्ण केलेल्या कामांची देयके जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाकडे प्रलंबित होती. ही रक्कम हवी असेल तर अदा करायच्या एकूण रकमेच्या दोन टक्के रक्कम लाच म्हणून द्यावी लागेल, अशी मागणी या अधिकाऱ्यांनी केल्याचं तक्रारीत नमूद करण्यात आले. यानुसार एक लाख बेचाळीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना या तिघांना रंगेहात पकडण्यात आले. या प्रकरणाचा तपास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस निरीक्षक कल्पेश जाधव हे करत आहेत. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे व अतिरिक्त पोलीस अधीक्षक डॉक्टर शीतल जानवे यांच्या मार्गदर्शनाखाली pune लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने केल्याचे पोलीस निरीक्षक रुपेश जाधव यांनी सांगितले. राज्यातील सुशिक्षित बेरोजगार इंजिनियर लोकांना रोजगार उपलब्ध व्हावा या उद्देशाने सुशिक्षित बेरोजगार इंजिनियर्सना विकास कामे देण्याची तरतूद सरकारनं केली आहे. यानुसार आम्ही सर्व कंत्राटदार प्रामाणिकपणे कामं पूर्ण करतो, परंतु केलेल्या कामांचा मोबदला मिळण्यासाठी अधिकाऱ्यांकडून कंत्राटदारांची मोठी आर्थिक पिळवणूक केली जात आहे. ही पिळवणूक कायमस्वरूपी थांबावी अशी अपेक्षा pune जिल्हा कॉन्ट्रॅक्टर्स असोसिएशनचे अध्यक्ष रवींद्र भोसले यांनी व्यक्त केली आहे. कोणीही सरकारी अधिकारी किंवा कर्मचारी किंवा त्यांचे खाजगी एजंट हे कोणतेही सरकारी काम करून देण्यासाठी लाचेची मागणी करत असल्यास नागरिकांनी याबाबत तत्काळ लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार करणं आवश्यक आहे. यासाठी लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालयाच्या क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांनी केले.
हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी BAKHARLiveला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.